तर आज आपण करणार आहोत मस्त असा टोमॅटो भात. असा मस्त लागतो, चटपटीत लागतो ना. तुम्हाला जर नेहमीचा मसाला भात, खिचडी भातापेक्षा किंवा मटार भातापेक्षा काही वेगळं करायचं तर हा टोमॅटो भात. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. तर आज ना मस्त टोमॅटो भाताची रेसिपी शेअर करणार आहे. तर काय होतं, बरेच जण मला विचारतात, ताई तू इतके सगळे शूट्स करते मग परत तुला वेगळा स्वयंपाक करण्याची काय गरज? कारण बऱ्याच व्हिडिओजमध्ये या चॅनलवर आपण काय करतो ना, मी घरी जे आमच्यासाठी करते ना त्या रेसिपीचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मग कुणीतरी मला कमेंट केली की तू जर इतक्या रेसिपीज करते तर परत तुला वेगळं घरामध्ये करण्याची काय गरज? तर सगळेच शूटचे पदार्थ जे असतात ते सगळेच अगदी जेवणामध्ये खातो असेच नाहीत ना. आता कधी एखादे लाडू केले किंवा वडीचा एखादा प्रकार केला तर त्याच्यासोबत जेवण तर लागतंच ना. फक्त वडींवर आपण आपलं पोट नाही भरत किंवा ते आपण संपूर्ण स्वयंपाक म्हणून आपण ते घेऊ नाही शकत. म्हणून मग काही वेगळे पदार्थसुद्धा करावे लागतात. तर आजही तसंच झालं, दोन असे पदार्थ होते जे शूट झाले, जे आम्ही जेवणासाठी असं पोटभरीचं खाऊ शकत नाही, म्हणून मग आज टोमॅटो भाताचा प्रकार करणार आहे, जो अगदी करायला पटकन होतो, म्हणजे मग वेळ पण वाचतो आणि फार वेळ उभं राहावं लागत नाही. तर तुमच्यासाठी आज तो मी शेअर करणार आहे. तर अगदी सोपा आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी कापून घेते आहे टोमॅटो. तर या प्रकारासाठी आपल्याला भरपूर टोमॅटो लागतात. टोमॅटो चांगले पिकलेले घ्या, शक्यतो गावरान टोमॅटो वापरू नका, ते जरा आंबट असतात. आवडत असेल तर वापरले तरी चालतील. तर इथं मी चार मोठे पिकलेले टोमॅटो घेतलेत. तुम्ही अजून वाढवले तरी चालतील किंवा लहान घेताय किंवा थोडेसे कमी केले तरी चालतील. तर आपल्याला पहिल्यांदा याचं करायचं आहे वाटण. तर वाटणासाठी आपण घेतले दोन चांगले पिकलेले टोमॅटो, मूठभर कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पानं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, एक दोन इंच आलं आणि दोन चमचे धणेपूड. आणि हो, सोबतच लागेल अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव. हे झालं वाटणाचं साहित्य. असं ताजं ताजं वाटण आहे ना, याने खूप वेगळा मसाले भात किंवा वेगळा टोमॅटो भात तयार होतो. त्याचबरोबर आपण घेतलंय तर काही खडे मसाले घेतलेत, दोन तमालपत्र, एक चमचा जिरं, चार ते पाच काळी मिरी, दोन ते तीन लवंग आणि थोडी दालचिनी. दोन वाट्या तांदूळ घेतला जो मी स्वच्छ धुतला आणि दहा मिनटं भिजायला घातलेला आहे. थोडासा मटार घेतला आहे अर्धी वाटी, दोन बटाटे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागतील दोन बारीक किंवा पातळ कापलेले टोमॅटो, थोडासा कापलेला पुदिना, कापलेली कोथिंबीर आणि दोन उभे पातळ कापलेले कांदे. सोबतच काही आपले बेसिक मसाले लागतात जे आपण मसाले भाताला वापरतो. हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि मीठ आणि लिंबाचा रस जो शेवटी आपण प्रत्येक भातामध्ये घालतोच. बस आपल्या घरातलं साहित्य लागणार आहे, फक्त ते ताजं वाटण करायचं आहे आणि लगेच भात करायला सुरुवात करू. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात आलं, हिरव्या मिरच्या, लसूण, पुदिना, टोमॅटो.
आणि कोथिंबीर. कोथिंबीर किती पण वापरली तरी चालेल, कमी जास्त करा, छान लागते. धणेपूड पण वाटणातच घालायची. धणेपूड घातली, आता नारळाचा चव राहिला की तो घालूया आणि याला बारीक करू. पाणी घालण्याची गरज नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण ऑलरेडी टोमॅटो घातलाय, त्याचं पाणी सुटतं ना म्हणून. आणि आपलं हे वाटण तयार झालंय. आता बस कुकर घ्यायचा, सगळं फोडणीत घालायचं, भात तयार. चला, तर भातासाठी आपल्याला लागणार आहे कुकर. तुम्हाला कढईमध्ये करायचं असेल तरी चालणार आहे. मी मागच्या वेळी पण टोमॅटो भात शेअर केला होता बरं का, पण त्याची रेसिपी खूप वेगळी होती, अगदी वेगळ्या पद्धतीने केला होता. मला तर ना एक हॉटेलवाले दादा होते, त्यांनी कमेंट पण केली होती की तुमचा टोमॅटो भात मी ट्राय केला, खूपच छान लागतोय, मी आमच्या हॉटेलमध्ये त्याला ट्राय करू का? ढाबावाले होते कोणीतरी. सो येस, तुम्ही डेफिनेटली करू शकता, कारण मी पब्लिश करते म्हणजे तो कॉन्टेंट तुमचा होतो, तुम्ही त्याला कुठेही वापरू शकता. बरं, आता कुकरमध्ये घ्यायचे तीन चमचे तेल. तेल तापलंय, यामध्ये सगळे खडे मसाले घालूया. जिरं, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र. ते थोडेसे भाजले की घालूया कांदा. आता याला परतून घेऊया. कांदा मस्त परतला, आता यामध्ये घालूया पुदिना, कोथिंबीर, चिरलेला टोमॅटो. याचबरोबर यामध्ये घालायचा आहे मटार, बटाटा, मीठ घालायचं आहे आणि यांना परतून घ्यायचं. तर इथं आधी कांद्यामध्ये आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या. दोन मिनटं परतल्या की मग त्याच्यामध्ये आपण वाटण घालायचं आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत, वाटण चांगलं शिजेपर्यंत ठेवायचं. सुरुवातीलाच वाटण घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं, वाटणाचा जो जो नारळाचा क्रीमीनेस असतो ना तो पाहिजे तसा येत नाही. तर याला आपण परतून घेतलंय, आता यामध्ये जाईल वाटण. सगळं वाटण मस्त पुसून घातलं. आता याला मस्त चांगलं परतायचं, एक दोन मिनटं परतूया. हा हा मस्त वास येतोय. तर वाटण मस्त परतलं. आता यामध्ये जातील मसाले. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर किंवा तिखट मिरची पावडर. पावडर मसाले घालायचे, याला मिक्स करायचं, याला मिक्स करायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर दोन मिनिटांची वाफ काढायची. याने काय होतं, मसाले पण चांगला शिजला जाईल आणि भाज्यांमध्ये तो व्यवस्थित मुरला जाईल. दोन मिनिटं झालेली आहेत, बघूया. आह, काय वास येतोय. याजवळ दाखवते. तर बघा, वाटण मस्त परतलं गेलंय, शिजलं गेलंय, भाज्या पण मस्त परतलेल्या आहेत. यामध्ये घालायचंय पाणी. पाणी किती घालायचं, कुकरमध्ये करताय तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या दीडपट पाणी घालायचं. कढईमध्ये करताय तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. पण मला आज जरा भात मऊ मऊ पाहिजे, असा एकदम मऊ मऊ असतो ना तसा, तुकडा तांदूळ वापरते ना म्हणून, त्यामुळे मी इथं जवळपास दुप्पट आणि वर अजून थोडं पाणी घालते. दोन वाट्या तांदूळ होता, चार वाट्या ते पाच वाट्या मी पाणी घालते.
पाच वाट्या पाणी घालायचं, याला मिक्स करायचं. गॅस मोठा करायचा आणि मस्त खळखळून उकळी आणायची. हे बघा, मस्त अशी रटरट उकळी आली आहे आणि आपलं हे वाटणाचं जे पाणी आहे ते छान उकळलंय. आता यामध्ये जातील तांदूळ. तांदूळ पंधराच मिनिट भिजवले होते, कारण तुकडा तांदूळ आहे ना म्हणून. कोलम वगैरे असेल तर जास्त भिजवला तरी चालेल. याला मिक्स करून घ्यायचं, थोडासा लिंबाचा रस घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालूया. याला मिक्स करायचंय. लक्षात घ्या, आपण भाज्या शिजताना बरंच मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. तर पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये तांदूळ घातले, लिंबाचा रस घातला, मीठ घातलं भाताच्या चवीपुरतं. कुकरचं झाकण लावूया आणि एक किंवा दोन शिट्ट्या करू. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकरची पूर्ण वाफ जिरलेली आहे, उघडून बघूया. हा हा तर आपला हा मस्त असा टोमॅटो भात तयार झालेला आहे. एकदम मऊ मऊ, जसा मला पाहिजे होता ना अगदी तसा. तसं मऊ मऊ असा मसाले भात तयार झाला आहे. खरं तर याला टोमॅटो मसाला खिचडी म्हटलं तरी चालेल, कारण मी मगाशी म्हटले होते की मला थोडंसं मऊ पाहिजे म्हणून मी पाण्याचं प्रमाण एक वाटीभर जास्त घातलं. तुम्हाला जर मोकळा मोकळा पाहिजे तर जसं सांगितलं तसं प्रमाण वापरा. एकाच दीड वाटी पाणी, कढईमध्ये करताय तर दुप्पट पाणी. आणि आपला हा मस्त असा मऊ मऊ टोमॅटोचा भात तयार झाला आहे. तो टोमॅटोचा फ्लेवर इतका मस्त लागतो ना याच्यामध्ये, नक्की करून बघा. याच्यावर तूप घ्यायचं, सोबतीला पापड घ्यायचा, खूप भारी लागतं. अजून काही कौतुक करणार नाही, गरम गरम आहे तोवर मी पटकन खाऊन घेणार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.